नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्वसमावेश पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2023 हा मंजूर करण्यात आलेला आहे. तब्बल 1927 कोटी रुपये या ठिकाणी आता ओरिएंटल विमा कंपनीला वितरित केलेले आहे आणि तिथूनच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा केली जाणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता 80 अर्धविराम 110च्या मॉडेलनुसार म्हणजे 110%पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्याच्यानुसार शेतकऱ्यांना हा पीक विमा आता मिळणार आहे, म्हणजे 1 रुपयाचा पीक विमा. तर या संदर्भामध्ये शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे, ते आपण पुढीलप्रमाणे पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता 30 सप्टेंबर 2024 रोजी सर्वसमावेश पीक विमा योजना खरीप 2023 अंतर्गत 80 अर्धविराम 110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110%पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम 1927 कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबत या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर पुढे आपण शासन निर्णय पाहूया. तर या ठिकाणी शासन निर्णय आपण पाहू शकता, ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तद अनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस यांचा विचार करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2023मधील 80 अर्धविराम 110 मॉडेलनुसार 110%पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची दायित्व रक्कम 1927 कोटी इतकी रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला खालीलप्रमाणे वितरित करण्याची शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण कंपनीचं नाव पाहू शकता, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी. त्याच्यानंतर नुकसान भरपाईचे विमा हप्त्याशी प्रमाण या ठिकाणी दिलेलं आहे. 110% प्रमाणे विमा कंपनी दायित्व दाखवलेलं आहे आणि राज्य शासनाच्या 110%पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईचे दायित्व कोटीमध्ये दाखवण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना 1927 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.